आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत गोंदिया जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ इटियाडोह. इटियाडोह सध्या ओव्हरफ्लो झालेलं आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस येत असल्याने इटियाडोह प्रकल्प सध्या पूर्ण भरलेला असून ओव्हरफ्लो झालेला आहे आणि या ओव्हरफ्लोचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विविध जिल्ह्यातून पर्यटक या पर्यटन स्थळावर भेट देण्यासाठी येत आहेत. इटियाडोह प्रकल्प हे महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील एक मोठं धरण आहे. हे धरण गाढवी नदीवर बांधण्यात आलेलं आहे. अर्जुनी गावाजवळ असून या प्रकल्पाचा उद्देश शेतीला पाणी व्हावं यासाठी या धरणाची निर्मिती करण्यात आलेली आहे. या धरणाचा फायदा गोंदिया व गडचिरोली जिल्ह्यांना होतो आहे. प्रकल्पाचे काम सन 1965मध्ये सुरू करण्यात आले आणि 1981ला हे पूर्णत्वास आले. हे धरण माती आणि दगडांच्या साहाय्याने बांधलेलं आहे. सध्या हे धरण पूर्णपणे भरलेलं असून मोठ्या प्रमाणावर भंडारा, गोंदिया, मध्य प्रदेश या भागातून अनेक पर्यटक हे ओव्हरफ्लोचं दृश्य पाहण्यासाठी येत आहेत. हा प्रकल्प पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करीत आहेत आणि अनेक पर्यटक दर दिवशी या पर्यटन स्थळाला भेटी देत आहेत. एक दिवसाचा जर आपला पर्यटनाचा विचार असेल तर आपण निश्चितच इटियाडोह या प्रकल्पाला भेट देऊ शकता आणि ओव्हरफ्लोचं नयनरम्य दृश्य आपण टिपू शकता. मोठ्या प्रमाणावर पर्यटक या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहेत, तर अवश्य आपण एकदा या पर्यटन स्थळाला भेट द्यावं.